हे गाईज, गुड इव्हिनिंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगला असाल. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि झाला का तुमचा चहा वगैरे? चहा नाश्ता काय असेल ते तुम्ही संध्याकाळी करत असाल तर झाला असेल, आमचाही झाला आहे. तर आज मी चालले आहे छावणीच्या बाजारात. तर चला म्हटलं आज बाजारात जाऊन येऊ. तर त्यासाठी मग मी आता बाजारातनं काय आणणार आहे मी तुम्हाला आल्यावर दाखवणारच आहे. तर मी आता चालले आहे छावणीमध्ये, ते पण बाजारामध्ये. चला तर मग आता. तर हे बघा गाईज, मी आता आले छावणीच्या बाजारातून आणि मी आता काय आणलं आहे मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला सांगितलं होतं मी आज छावणीत जाणार आहे बाजारला, तर मी आता आणलं आहे बाजार करून. चला तर मी तुम्हाला दाखवते आता काय आणलं आहे.
स्कूटी
तर हे बघा, तुम्ही ते बघू शकता. मी आता इथून एकदम फ्रेश भाजीपाला आणला आहे.
माझ्या गाडीवरती बसत नाही.
कधी जात नाही पण आज गेलो होतो बऱ्याच दिवसानंतर, थोडंसं काम पण होतं त्यामुळे.
माझ्या गाडीवर
तर आता आणला आहे हे फ्रेश भाजीपाला, तर तुम्हाला दाखवते मी.
काय बसत
हे बघा, तुम्ही ते बघू शकता. सर्वात प्रथम कारले बघा किती छान आहे, एकदम गावरान, किती छोटेसे आहेत, खूपच मस्त आहेत.
तुला चाललं नाही, मला चाललं नाही, आपण
तर हे खूपच स्वस्त मिळाले आहेत. तर मग हे आणले आहे आम्ही 30चे, 25चे अर्धा, 30चे नाही, 25चे अर्धा.
त्यात काय सवाल बिबट्या
त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, एकदम अशी शेतकऱ्याची भाजी होती, नेमकीच घेऊन आलते. ही आहे शेपूची भाजी, ही पण छान आहे. त्याचनंतर इथे कोथिंबीरच्या 2 गड्ड्या, तर ह्या आणल्या आहेत.
चल भाई, मला काय तिथं म्हणजे तिथं
तर मला वाटतं हां 15च्या 2 ह्या आणल्या आहे, 15च्या 2.
यो आला तर चल खालचा घेऊन जातो माझ्या मित्राकडून, तिथेच खुपसून टाकू बिबट्याला.
त्यानंतर इथं जे आहे ते आहे
हा, तिथेच त्याला शिजून खाऊ आपण बिबट्याचा वाटा.
आलू, इथे बघू शकता तुम्ही, हे आणले आहेत एकच किलो आलू आहेत.
तिथं फक्त वीस बोट सावरला 20 बोट फक्त माझ्या गाडी बायकी माझ्या बोट भारी.
त्यानंतर इथे आहे चवळीच्या शेंगा, हे बघा तुम्ही इथे बघू शकता.
रस्ता खराब आहे, जायला जाऊ शकतो, काही विषय नाही.
त्याचनंतर ही जी आहे ही मेथीची भाजी, ही पण छान आहे.
आला काय मग
नेमकंच त्यांनी अशी धुवून आणली होती. हे बघा तुम्ही ते बघू शकता, एकदम लाल कोर म्हणतो ना आपण, त्याची भाजी आहे ही.
ते जर दुसरा रस्ता फुल ब्रेक जाऊ.
बघा इथे ही लाल कोराची भाजी, ह्या आणल्या 2 गड्ड्या. तर ह्या जे त्या 20 रुपयाला म्हणत होत्या, पण मग आम्ही 2 घेतल्यामुळे त्यांनी मला 30च्या 2 लावल्या. त्याचनंतर इथे तुम्ही बघू शकता आता वांगी, तुम्ही वांग्याला खरंच बघा, तुम्ही वांगी कुठेच मिळत नव्हते, अगदी 1-2 दुकानातच होते, म्हणजे 1-2 दुकानच लागलेले होते. हे डायरेक्ट मी 30 रुपये पावणे आणले आहे. पण वांगी पण बघा तुम्ही किती छान आहे, एकदम अशी काटेरी वांगी आहेत ही. त्याचनंतर इथे आणली आहे 1 किलो काकडी, पुन्हा भेंडी, नंतर टोमॅटो. टोमॅटो पण तुम्ही इथे बघा, हे टोमॅटो तुम्ही इथे बघू शकता, गावरान टोमॅटो आहे. जे आपल्याकडं रोज गाडी घेते ते खूपच महाग, 60 रुपये किलो म्हणत आहे. मी टोमॅटो फक्त 30 रुपये किलो आणले आहेत. हे बघा किती छान टोमॅटो आहे गावरान. त्याचनंतर इथे आणले आहे काय म्हणतात त्याला, गाजर. गाजर हे आणले आहे 30चे 1 किलो. हे बघा, हे आणले आहे हलव्यासाठी. तर याचा बनवणार आहे मी आता हलवा, पण आज नाही बनवणार, उद्या वगैरे बनवेल. तर हे असं आणलं आहे. त्याचनंतर तुम्हाला दाखवायचं राहिलं, याच्यात आणलं आहे मी गावरान लसण, तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही इथे बघू शकता, हा जो लसण आहे ते एकदम शेतकरीच होते, ते घेऊन आले होते. तर तिथे आम्ही मिरच्या घेण्यासाठी गेलो होतो, तर ते बोलले लसण त्यांनी मला म्हणजे स्वस्त दिला आहे. हा दिला आहे मला 60 रुपये किलो लसण. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, एकदम गावरान आहे. अशा रेडमध्ये 60 रुपये किलो दिला आहे. याच्यात ते काड्या म्हणतात तुम्ही, त्याच्यासोबतच दिला आहे. आता तर हा 60 रुपये किलोने, ते 100 म्हणाले होते, पण मी 60च म्हटलं तर त्यांनी दिला. हे असा मी आता छावणीतून बाजार करून आणला आहे. त्यानंतर याच्यात आणला आहे चिवडा आणि भाजीला जे मेन आहे तर ते आणले फिश. थंडी खूप पडली आहे, तर आता यांनी घेतले आहे फिश. तर मला आता मी फिशचीच भाजी बनवणार आहे. त्यानंतर इथे आणले आहेत हे मिरच्या. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, इथे हे आणले आहेत अशा लाल मिरच्या. हे आम्ही म्हणजे मिरची पावडर दळण्यासाठी आणले आहेत. त्याची चटणी वगैरे पण छान लागते, पण म्हटलं आता याला दळायचं आहे, त्यासाठी हे तर ह्या आणल्या आहे आणि इकडे पण ठेवल्या आहेत, ह्या पण आणल्या आहेत.
नको देऊ मला गाडी, मला ब्रेक लागतो मला.
तर असा केला आहे मी आज छावणीचा बाजार. जायचं काही नव्हतं, पण मग काम असल्यामुळे मी गेले होते. तर मग हे बघा, खरंच सुंदर बाजार मिळाला आहे, छान आहे आणि पुन्हा एकदम फ्रेश भाजीपाला मिळालेला आहे.
बंद आहे वाटतं.
तर असा मी हा जो बाजार आहे तो मी आणला आहे.
कोणता बंद होता.
तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे बंद होता ना, मी जाऊन आलो तिथं.
आणि त्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोनाली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा.
आता 8 तारखेला डबल होतं, मी जाऊन आलो. आता बंद होतं म्हणजे आत्ताच जाऊन आलो ना थोडं 8 तारखेला.
आणि आता मी बनवणार आहे स्वयंपाक. आता चला मी स्वयंपाकाची तयारी करणार आहे.
हा, मी जाऊन आलो तिथं, ते भुंगळे मावशी पण एकदा.
तर मग त्याच्यामध्ये पण भाजीला काय बनवावं, तर मी आणले आहेत फिश. फिशमध्ये मी आता करणार आहे ग्रेव्हीमध्येच बनवणार आहे ती पण.
तेच ना, मग त्याला येऊन चाललं.
हे सांगून गेले आहे ग्रेव्हीमध्ये बनवायचं आहे, तर ते चला म्हटलं तर ते ग्रेव्हीमध्ये बनवू.
काय करतो भाई, किती किलोमीटरचं अंतर पडतं?
सर्दी झाली मुलांना, तर ते बोलले कर, मग जी फिश खाल्ली की सर्दी कमी होती म्हणे.
5-6 पडतं. 2-3 किलोमीटरचं पडतं, एवढं नाही वाटतं.
आता काहींना जमतं खायला, काहींना नाही जमत, तरी आता बनवत आहे.
दोन येऊन जाऊन 6 होईल ना.
चला तर मग आता पुन्हा. तर हे गाईज, मी काल तुम्हाला सांगितलंच होतं मी छावणीच्या बाजारात गेले होते, मग तिथून मी बराच भाजीपाला आणला होता. तर चला आता काही निवडायचं बाकी होतं. आता बरंचसं काम माझं आटपत आलं आहे आणि म्हटलं आता भाज्या कालच्या तशाच ठेवल्या होत्या, कारण खूप उशीर झाला होता, खूप संध्याकाळ पण झाली होती, यायलाच मला 7 वाजले होते. त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला आणि भाज्या वगैरे मी आत्ताच निवडल्या आहे. आणि आता जे आहे मी आता हे घेतले आहे चवळीच्या शेंगा इथे निवडायला. तर चला तुम्हाला दाखवते मी आता काय करत आहे. तर आता नाश्ता वगैरे पण झाला होता सकाळी आज, तर जेवण राहिलंच आहे, आता जेवणही करायचं आहे आणि स्वयंपाक पण झाला, मुलांचे टिफिन वगैरे बनवून झाले, ते पण गेले आहेत. चला म्हटलं आता हे तुम्हाला दाखवते मी चवळीच्या शेंगा निवडते तर. काय इथे आहे चवळीच्या शेंगा. आता इथे जे उन्हात बसले आहे मी, इथे खूप थंडी वाजत आहे मला तर. तर हे बघा, इथे मी आणल्या चवळीच्या शेंगा. म्हटलं चला आता बसलीच आहे तर पहिलं चवळी शेंगा निवडून घेऊ. कोथिंबीर आणि मेथीची भाजी हे सर्व निवडून झालं आहे आणि ते फ्रीजमध्येही नेऊन ठेवलं आहे. तर म्हटलं आता हे चवळीच्या शेंगा निवडावा. तर आता बसले हे शेंगा निवडत. झाले का तुमचे चहा वगैरे, नाश्ता, जेवण असं? हे बघा, तुम्ही बघू शकता खूप कवळ्या शेंगा आहे या छावणीच्या बाजारातून एका हाताने पण तुटता येत्या. छान लागतात हे अशी भाजीमध्ये केली तर मसाल्याची किंवा सुकी भाजी पण याची छान लागते. चला आता हे पूर्ण निवडते मी, त्यानंतर मग जेवण वगैरे करूच. तर हे बघा गाईज, काल जो व्हिडिओ टाकला होता मी भांड्याचा, तो पण मी म्हणजे ज्यांनी बघितलं त्यासाठीच टाकला होता. पण मी त्याच्या अगोदर जो भांड्याचा व्हिडिओ बनवला होता त्याला मला बरेचसे व्ह्यूज पण गेले आहे आणि कमेंटही भरपूर आलेले आहेत. तर कमेंटही तसं छान होतं. त्याला मला सगळ्यांनी विचारलं होतं की तुम्हाला किती पैसे लागले, काय लागले. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर मला मी जे आहे ते तुम्ही जे म्हणताय ना मी 1000 रुपये भरले, 1500 रुपये भरले आहे, तर ते तुम्ही जे आहे ते नेट कॅफेवर भरला असेल, त्याच्यामुळे त्यांनी तुमची जी फीस आहे ती घेतली आहे. जर तुम्हाला मोबाईलची जर लिंक माहीत असेल त्याची, तर तुम्ही ते मोबाईलवर जर भरला तर तुम्हाला एवढे पैसे देण्याची गरज पडत नाही. फक्त 1 रुपयाच्या पावतीवरच तुम्हाला ते भांडे मिळतात. तर मला बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये विचारलं पण होतं आणि मी काल जो व्हिडिओ बनवला आहे, ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी बघून घ्या. आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे जी कामगाराची लिंक आहे त्याच्यावर जा आणि 1 रुपयाचं ते म्हणजे पावती काढा आणि त्यानंतरच ते भांडे मिळवा. म्हणजे बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं कमेंटमध्ये. तर म्हटलं चला आता मला पुन्हा आठवण आली आहे तर मी पुन्हा सांगते. कालच्या तर नाही, पण आधीची जी भांडेचा मिळाली होती मला, मी जेव्हा व्हिडिओ टाकला त्याच्यासाठी मला खूप कमेंट आल्या होत्या. तर मग मी त्यांना रिप्लाय पण भरपूर जणांना दिला आहे. ज्यांनी कुणी बघितला नसेल त्यांनी बघून घ्या आणि फॉर्म भरून घ्या. आणि अजून काही त्याच्यामध्ये सुविधा पण येत आहे त्या पण बघा. चला तर मग आता माझ्या शेंगा पण निवडून झाल्या आहे आणि सर्वच काम आता माझे आटपतच आले आहे. चला आता मी करणार आहे जेवण. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला तर बाय. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोनाली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता बाय.